एकदा नारदजींच्या मनात एक विचित्र उत्सुकता निर्माण झाली. तसे नारदजींसोबत विचित्र घटना घडत राहतात. विश्वात सर्वात श्रेष्ठ कोण आहे हे जाणून घेण्याचे त्यांना वेड लागले. नारदजींनी भगवान विष्णूंसमोर आपली उत्सुकता व्यक्त केली. भगवान विष्णू हसायला लागले. मग ते म्हणाले, नारदजी, सर्व काही पृथ्वीवर अवलंबून आहे, म्हणून पृथ्वीला मोठं म्हणता येईल. पण नारदजी, इथेही एक शंका आहे. नारायण स्वतः त्यांच्या उत्तरासोबत पण जोडत आहेत. नारदजी शांत होण्याऐवजी त्यांची उत्सुकता आणखी वाढली. नारदजींनी विचारले, तुम्ही स्वतः संशयी आहात, मग प्रकरण गंभीर आहे. प्रभू, ही कसली शंका आहे? विष्णूजी म्हणाले, समुद्राने पृथ्वीला वेढले आहे, म्हणून महासागर त्याहून मोठा आहे. आता नारदजी म्हणाले, प्रभू, जर तुम्ही असे म्हणत असाल तर मी मान्य करतो की समुद्र सर्वात मोठा आहे. हे ऐकून विष्णूजींनी आणखी एक प्रश्न उपस्थित केला. पण नारदजी, अगस्त्य मुनींनी समुद्र प्यायला होता, मग महासागर इतका मोठा कसा असू शकतो? शेवटी मोठे अगस्त्य मुनी आहेत. नारदजी तणावग्रस्त झाले. तरी ते म्हणाले, प्रभू, जर तुम्ही असे म्हणत असाल तर मी अगस्त्य मुनींना सर्वात श्रेष्ठ मानतो. नारदजी हे स्वीकारण्यास तयार होते तेव्हा भगवान विष्णूंनी काहीतरी नवीन सांगून त्यांचे मन अस्वस्थ केले. श्री विष्णूजी म्हणाले, नारदजी, पण कृपया ते कुठे राहतात याचाही विचार करा. काजवे आकाशात सुईच्या टोकावर समान अंतराने असलेल्या ठिपक्यांसारखे दिसतात, मग ते मोठे कसे असू शकते? आकाश मोठे असले पाहिजे. नारदजी म्हणाले, हो प्रभू, तुम्ही बरोबर आहात. अगस्त्य ऋषींचे अस्तित्व आकाशासमोर नाहीसे होते. हे आकाश आहे जे संपूर्ण विश्वाला वेढते आणि व्यापते. आकाश हे सर्वात चांगले आणि सर्वात मोठे आहे. भगवान विष्णूंनी नारदांना आणखी थोडे गोंधळात टाकण्याचा विचार केला. श्रीहरी म्हणाले, पण नारदजी, तुम्ही एक गोष्ट विसरत आहात. मी वामन अवतारामध्ये फक्त एका पावलात हे आकाश मोजले होते. मग आकाशातून विराट वामन अवतार तयार झाला. नारदजींनी श्रीहरींचे पाय धरले आणि म्हणाले, प्रभू, तुम्हीच वामन अवतारात प्रगट झालात आणि आपल्या 16 कला धारण केल्यात आणि वामनापेक्षाही मोठ्या स्वरूपातही तुम्ही आहात, म्हणूनच तुम्ही सर्वात महान आहात हे सिद्ध होते.
भगवान विष्णू म्हणाले, नारदजी, विशाल रूप धारण केल्यानंतरही मी भक्तांच्या लहान हृदयात राहतो. मी तिथे राहतो. मला जिथे जागा मिळेल तिथे ती जागा सर्वात मोठी असेल. म्हणून माझे परम आणि श्रेष्ठ भक्त ते आहेत जे शुद्ध अंतःकरणाने माझी पूजा करतात आणि मला त्यांच्या हृदयात ठेवतात. त्याच्यापेक्षा अधिक तपशीलवार दुसरा कोण असू शकेल? तू माझा खरा भक्त आहेस आणि म्हणूनच तू महान आहेस. श्रीहरींचे हे शब्द ऐकून नारदजींचे डोळे अश्रूंनी भरले. जग चालवणाऱ्या देवाच्या हृदयाची विशालता पाहून त्यांना आनंद झाला आणि त्यांच्या बुद्धिमत्तेचीही त्यांना दया आली. नारदजी म्हणाले, प्रभू, जगाला धारण करणारे तुम्ही स्वतःला भक्तांपेक्षा लहान समजता. मग भक्त मोठे आणि लहान असा भेद का करतात? मला माझ्या अज्ञानाचे दुःख आहे. मी भविष्यात कधीही मोठ्या आणि लहानाच्या जाळ्यात अडकणार नाही. म्हणूनच असे म्हटले जाते की देव भक्ताच्या नियंत्रणात आहे. भक्त त्याच्या निस्वार्थ भक्तीने देवावर नियंत्रण ठेवतो. देवाला फक्त निस्वार्थ भक्ती प्रिय आहे. जय श्रीकृष्ण.